D C N news Telhara update. विकास पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश. विकास पवार यांच्या मागे मोठा युवा वर्ग असल्यामुळे निवडणुकीचे तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलणार. पवारांचे पवारांसोबत मनोमिलन घडून आल्याचे सुद्धा दिसून आले. सध्या स्थितीत सर्वात मोठी पार्टी असलेल्या भारतीय जनता पार्टीचा मित्र पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असल्यामुळे राजकीय क्षेत्रात याचा प्रभाव पडणार हे मात्र नक्की. नुकत्याच पार पडलेल्या मुंबई येथील क्रिकेट असोसिएशन हॉलमध्ये विकास पवार यांनी जाहीर पक्ष प्रवेश घेतला. स्थानिक तेल्हारा येथे राहत असलेले विकास पवार यांनी आपल्या मित्रपरिवारासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतल्यामुळे विरोधी पक्षाला पक्ष मजबूतीच्या दृष्टीने मोठा धक्का बसला आहे. नुकत्याच काही महिन्यांमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद तसेच ग्रामपंचायत निवडणुका होणार असून याचा मोठा धक्का वंचित बहुजन आघाडीला बसणार आहे. विकास पवार यांनी आतापर्यंत विविध कार्यक्रमात सहभागी होत तसेच रुग्णालयातील नागरिकांच्या समस्या व इतर कुठल्याही गरीब गरजू नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे कार्य विकास पवार हे करतात. यामध्ये त्यांनी तेल्हारा तालुक्यात सर्वात मोठे रक्तदान सुद्धा घेतले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत पक्षप्रवेश घेणाऱ्यांमध्ये विकास मधुकरराव पवार, संदीप बाळकृष्ण खारोडे, संघर्ष गणेश बोदळे, मुजद्दीन कुरेशी, मुन्ना पाटील पाथरीकर, अजय शामस्कार, महेश पाटील खारोडे, सचिन रामचंद्र गर्जे, सूरज कैलास साळुंखे, कपिल पाटील फोकमारे, सचिन दशरथ पोहरकार, मुन्नाभाऊ बिहाडे, अनिकेत निमाडे, किशोर पाटील खाडे, अमीन शाह सरकार, शेख मोईन, अमोल दारोकार, सुभाष सपकाळ, अजय उद्धव पोहरकार, आकाश पोहरकार, करण रामलालजी पोहरकार, सूरज गोकुळ वाघमारे, विक्की मंगडे, नितीन भाऊ वाकोडे, आशिष शेळके, सतीश नंदकिशोर मामनकार, जयानंद बोदळे, कौशल सोनी, सचिन वानखडे, अशोकभाऊ तायडे, पवन सोनटक्के, संघर्ष रंगराव वानखडे, संजय ठाकरे, संदेश पोहरकार व असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. अजितदादा पवारांना तेल्हारा तालुक्यात विकास पवार मिळाल्यामुळे पवारांचे पवारांसोबत मनोमिलन घडून आणले. यामध्ये धारदार नेतृत्व व वक्तृत्व असलेल्या आमदार अमोल मिटकरी यांचा मोलाचा वाटा असल्याचे विकास पवार यांनी डीसीएन न्यूजशी बोलताना सांगितले. गेल्या तीन महिन्यापासून आमदार अमोल मिटकरी आणि विकास पवार मित्रमंडळ सोबत असल्याचे चित्र तालुक्यात पाहावयास मिळत होते. विकास पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश घेतल्यामुळे शहरातील तसेच तालुक्यातील नागरिकांमध्ये उत्साह दिसून आल्याचे पाहावयास मिळत आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.